City News, वसा जनसेवेचा.
नवरात्र उत्सव म्हणजे गरबा खेळण्याचा जणू उत्सवच. देवीची आराधना गरबा रूपातही करतात. नवरात्रात गरबा नाही खेळला तर नवरात्रीची धमाल पूर्ण होत नाही. म्हणूनच hello Buldhana news web portal आणि कायस्थ कॅटर्स अँड इव्हेंट मॅनेजमेंट आणि टॅटू टेम्पल तर्फे येथील राजे लाउन्स, विष्णुवाडी येथे सुरू झालेल्या मोफत विशेष गरबा प्रशिक्षणाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. 20 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत महिला आणि मुलींसाठी मोफत गरबा प्रशिक्षण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं 3 ते 11 ऑक्टोबरपर्यंत होणाऱ्या गरबा महोत्सवात लाखोंची बक्षिसं जिंकण्याची संधी देखील उपलब्ध होतीये. नवरात्रामध्ये 9 दिवस गरबा खेळण्याला विशेष महत्व असते. 9 दिवसात देवीची पूजा केली जाते, तर प्रत्येक घरामध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असते. तसेच नवरात्रामध्ये गरबा खेळला जातो, मात्र अनेकांना गरबा आणि दांडिया खेळण्याची इच्छा असताना देखील त्यांना खेळता येत नाही. गरबा नृत्याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण नसेल तर हे पारंपरिक नृत्य काही फुलत नाही. ही गोष्ट लक्षात घेऊन हॅलो बुलढाणा आणि बुलढाणा कायस्थ कॅटर्सतर्फे गरबा खेळणाऱ्या भाविकांसाठी मोफत प्रशिक्षण शिबिर सुरू करण्यात आलंय. प्रशिक्षणात मुली आणि महिलांनी गरबा नृत्यावर धमाल उडवली आहे. इच्छुक भाविक महिला मुलींनी या गरबा महोत्सवात सहभागी होऊन शास्त्रशुद्ध पद्धतीनं प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.